आज आपण गौरीला वेगवेगळ्या प्रकारे साड्या कशा नेसवायच्या ते पाहूया. पहिल्यांदा आपण गोल साडी आपली नेसून बघू. गौरीला साडी नेसवायचं स्टँड आहे, पण आपण काय केलेलं आहे, स्टँडला आपण परकर वगैरे कसं घालतो तसं मी स्टँडला ब्लाऊज पीस लावून घेतलेला आहे. आता आपण साडी कशी नेसवायची बघूया. ठीक आहे, ही साडी आहे, ही आपण साडी नेसवणार आहे. हा साडीचा नेसता पदर आहे, हा आपण सोडून देतोय आणि हा जो पदर आहे अंगावरचा ह्याची आपण प्लेटी घालतोय. पदरा पदर लावण्यासाठी प्लेटी घालतोय. पदराचा एक हातभर भाग आपण सोडून दिलेला आहे आणि इथून आपण निऱ्या घालणार आहोत. हा एवढा आपण सोडलेला आहे. आता आपण ह्याला काय करूया, पिन लावून घेऊया. आपण ह्या निऱ्या घालून त्याला पिना लावून घेतलेल्या आहेत. आता हा जो नेसता पदर आहे तो आपण असा पाठीमागून स्टँडच्या आत घुसवणार आहे. असा पुढंपर्यंत, हे बघा, हा असा पुढंपर्यंत आपण स्टँडच्या आत घुसवणार आहे. आता आपण काय करायचं, स्टँडची उंची किती आहे आपली त्यानुसार मग आपण आता आतमध्ये सगळं घालवणार आहोत. या अशा निऱ्या आपण नंतरही करू शकतो. आपण आता आतमध्ये सगळं घालवणार आहोत. या अशा निऱ्या आपण नंतरही करू शकतो, आपल्याला जशा हव्या तशा. आता हा पदर आहे तो आता थोडा वेळ आपण मागं ठेवणार आहे, कारण आपल्याला आता वरती धड बसवायचा आहे. अशा प्रकारे आपण हे धड बसवून घेतलेलं आहे. आता आपण मुखवटा बसवतोय.
आता जो आपण हा पदराचा भाग सोडलेला आहे ना, तो आपण काय करतोय, पाठीमागून घेऊन जसं गौरीचं हे आहे त्याप्रमाणे आपण थोडासा कमी जास्त तो करू शकतो आपल्या ह्याच्याप्रमाणे. पुढून थोडीशी छानपैकी पदर वगैरे असा येईल, काठ येईल अशा प्रमाणात घेऊन आपण ते ॲडजस्ट करू शकतो. वरचा पदर आहे तो थोडासा असा वरती काढून घ्यायचा आहे. जर काही एक्स्ट्रा साडी असेल तर ती मागं अशी घ्यायची आहे. आता त्याच्यानुसार काय करायचं आहे, हा जो थोडासा पदर आहे मागं एक्स्ट्रा राहिलेला तो असा घ्यायचा आणि शोसाठी इथे पोटाजवळ थोडासा लावायचा. इथं आपण पिण्याने त्याला हे करू शकतो, शोसाठी थोडासा इथं असा लावून टाकायचा आतल्या साईडला. आता आपण काय करायचं, हा पदर तर सोडलेला आहे पण पदर निसटू नये किंवा काही खाली पडू नये म्हणजे अशी थोडीशी डबल टेप आहे ती थोडीशी घ्यायची, थोडेसे आतमध्ये इथे लावायची, म्हणजे हा पदर इथेच टच राहणार, पडणार नाही. तसंच पाठीमागं पण आपण हेच करू शकतो. इथं पदर निसटू नये, खाली येऊ नये म्हणून आपण थोडीशी इथं डबल टेप लावू शकतो. आता आपल्याला गौरीला थोडेसे दागिने घालायचे आहेत. जसं म्हणजे प्रत्येकाकडं कसे काय असतील तसं गौरीला तुम्ही सजवू शकता. ते गौरीला थोडेसे दागिने घालूया. प्रत्येकाकडे जसे असेल त्या प्रमाणात तुम्ही ते सजवू शकता गौरीला, जशी ज्याची आवड आहे त्या प्रमाणात. हं? थोडंसं मागं पुढं ॲडजस्ट करून आपण तिला दागिने घालूया. मी आत्ता काही फार नाही, थोडेसे घालून फक्त दाखवते तुम्हाला. तुमच्याकडे असतील तसे तुम्ही दागिन्यांच्या पण वेळेला असं आपल्याला असं वाटतंय की दागिने निसटतायत किंवा हलतायत तर त्याच्या खाली पण आपण छो छोटीशी डबल टेप काढून चिकटवू शकतो. अशा प्रकारे आपण गौरीला दागिने घालून सजवू शकतो. तुम्हाला वाटलं तर गजरा लावा, केस लावा, हं? अशा निऱ्या वगैरे पसरून जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही सजवू शकता. काय लावलंय थोडंसं तसं थोडं दिसेल असं, जास्त नाही. पायापर्यंत. आता ही आपली साडी नेसून पूर्ण झालेली आहे. ही आपली नेहमीची आपली साधी गोल साडी नेसवलेली आहे. यालाच आपण नऊवारी कसं करायचं ते थोडक्यात पाहूया, कारण सगळ्यांजवळ असे पायाचे स्टँड नसतात, त्यामुळे आहे त्या लोखंडी स्टँडवर आपल्याला नऊवारी कशी नेसवता येईल ते बघूया. हा काय करायचा आहे, हा ओचा पदर आपण आधी आधी करून घ्यायचा आहे. हा असा हा इथं इथं आपण पिनेने चिकटवणार आहोत, हे पिन लावणार आहोत. पिन लावा नाही तर मग धड आहे ना शरीर, त्याच्यामध्ये आत अडकवला स्टँडला तरी चालू शकतो. असा हा आता ओचा पदर झालेला आहे. आता ह्या दोन निऱ्या अशा ठेवायच्या आहेत आणि ही तिसरी निरी आहे ती आपण अशी घालवायची आहे. त्यामुळे आपल्याला काय असं काष्टा टाईप असं दिसणार आहे.